<laughs> Press E. ये तुमने कैसे बजाई?
ये तो मुझे आती है, माँ ने मुझे सिखाया था। बताओ।
हम्म।
आंखों से वार कर देना, सीने में प्यार भर देना, आ जाना मेरी बाहों में और मेरे दिल में ही रहना। ये ये महीना पिंजरा बनाया सोने।
You're a superhero.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ एकदम भारी असा झालेला आहे. तर असा व्हिडिओ बनवण्याकरता तुम्हाला अलाइट मोशन ॲपची गरज लागणार आहे. अलाइट मोशन ॲपची लिंक तुम्हाला टेलिग्राम टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे, तिथून तुम्ही अलाइट मोशन ॲप डाउनलोड करून घ्या. व्हिडिओचे सर्व मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता व त्याला पासवर्ड आहे, तो पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ विना स्किप करता बघा, पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला आपल्या व्हिडिओचा पासवर्ड मिळेल. नाहीतर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, तिथे तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल मिळेल. तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ बघा, त्यानंतर तुम्हाला आपल्या व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करता येईल. फक्त त्या व्हिडिओमध्ये माझा आवाज नाही आहे, तरी पण तुम्हाला व्हिडिओ बनवताना किंवा व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, तिथे तुम्हाला जस्ट नोला रिप्लाय मिळेल. इंस्टाग्रामवर ज्यांनी ज्यांनी फॉलो केलं नसेल ते त्यांनी फॉलो करून घ्या. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला अलाइट मोशन ॲप इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन अस आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व एक लाईक देऊन टाका. आपण अशाच प्रकारे ट्रेंडिंग व नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर मराठीतून शिकवत असतो. चला तर जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तुम्हाला सर्वप्रथम आपल्या व्हिडिओच्या मटेरियलमधील शेक इफेक्ट व बीटमार्कची X M L file Alight motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती कशी इम्पोर्ट करायची ती आपण एकदा पाहून घेऊ. तर तुम्ही आपल्या व्हिडिओचे मटेरियल पासवर्ड टाकून डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला एक्स एम एल फाईल दिसेल, शेक इफेक्ट व बीटमार्कची एक्स एम एल फाईल दिसेल. तर त्या एक्स एम एल फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि ती एक्स एम एल फाईल सेंडच्या बटनावरती क्लिक करून अलाइट मोशन ॲपच्या बट अलाइट मोशन ॲपमध्ये सेंड करायची आहे. तुमचं असं ऑप्शन येत नसेल तर तुम्ही नवीन अलाइट मोशन ॲप डाउनलोड करून घ्या, त्याची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे आणि तो अलाइट मोशन ॲपमध्ये सेंड करून द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला अलाइट मोशन ॲप आपली ओपन करायची आहे.
आणि त्यामध्ये आपले जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो अशा प्रकारे असेल. बीटमार्क प्रोजेक्ट जो आहे तो अशा प्रकारे दिलेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो पहिला सॉन्ग आहे सॉन्ग आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे व तो सॉन्ग सुरुवातीला झिरो पॉईंट दोन सेकंद दोन सेकंदानं कट करायचा आहे आणि त्याला इकडे अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर जो पहिला व्हिडिओ दिलेला आहे आपला जो तीन व्हिडिओचा आहे आपल्या याच्यामध्ये, तर हा जो पहिला व्हिडिओ आहे हा इथे ॲड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तो बरोबर इथपर्यंत बसून जाईल. त्यानंतर इथून तुम्हाला दुसरा व्हिडिओ ॲड करायचा आहे. जो दुसरा व्हिडिओ आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे, तो व्यवस्थित ॲड होऊन जाईल. आणि त्यानंतर इथून तिसरा व्हिडिओ तो इथे ॲड करून घ्यायचा आहे, तो व्यवस्थित ॲड होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला फोटोज ॲड करायचे आहे. या तीन पॉईंट सहापर्यंत यायचं आहे, तिथे तुम्हाला इथे व्ह्यूवरती जायचं आहे, नाहीतर इथे फोटो असतील ते इथून अशा प्रकारे फोटोज ॲड करून घ्यायचे आहे. प्लस वन बटनावरती क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपले फोटोज आहे ते अशा प्रकारे ते ॲड करून घ्यायचे. तर इथे फोटो ॲड करायचे हे सगळ्या बीटमार्कच्या बरोबर मधोमध एक एक फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे. सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. मी सर्व फोटो ॲड करून घेतो आणि तुम्हाला पुढची स्टेप सांगतो. तर हे बघा मित्रांनो, मी सर्व फोटोज इथे ॲड करून घेतले आहेत. तुम्ही अशा प्रकारे फोटोज ॲड करून घ्या इथे अशा प्रकारे. त्यानंतर शेक इफेक्ट कसे लावायचे ते आम्ही तुम्हाला सांगून देतो एकदा. तुम्हाला आपल्या शेक इफेक्टच्या प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं आहे आणि इथे तुम्हाला पाच प्रकारचे शेक इफेक्ट दिलेले आहेत. तर तुम्हाला या पाचमधील फर्स्टवाला शेक इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि तो कॉपी केल्यानंतर तुम्हाला जो आपला पहिलेवाल्या ज्या बीटमार्क आहेत त्यामध्ये जे आपण फोटो ॲड केलेले आहेत त्यामध्ये तुम्हाला हे बघा आपले हे जे बीटमार्क आहेत आणि इथून जे बीटमार्क आहेत तर यामधील जेवढे फोटो आहेत या सर्व फोटोजना फर्स्टवाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे तुम्हाला.
अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे आणि ते थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे आहे. तर अशा प्रकारे इफेक्ट बसून जाईल. मी अगोदर सर्व फोटो लावलेला आहे, तुम्ही लावून घ्या. हे बघा, अशा प्रकारे फोटो आपल्याला दिसेल. तर तुम्हाला प्रत्येक फोटोवरती क्लिक करून इफेक्ट पेस्ट करायचा आहे. इथे तुम्हाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि हे बघा, येथील जे दोन फोटो आहेत, या दोन फोटोंना आपला जो शेक इफेक्ट नंबर दोन आहे तो दोन नंबरचा इफेक्ट जो आहे तो इथे दोन फोटोंना आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर हे जे बघा अशा प्रकारे आपले फोटोज येतात. तर तीन आणि चार नंबरचा जो इफेक्ट आहे तर तीन नंबरचा इफेक्ट अशा प्रकारे या फोटो लावायचा आहे. एक फोटो सोडून द्यायचा आहे आणि पुन्हा पुढच्या फोटो लावायचा आहे. तर तीन चार तीन चार तीन चार अशा प्रकारे याला इफेक्ट लावून द्यायचा आहे. आणि जो आपला पाचवाला इफेक्ट आहे ना तो आपल्याला पंचवीस सेकंदाच्या नंतरचे जेवढे फोटो आहे ते सर्व फोटोंना पाचवा इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे. तर तुम्ही पाचवा इफेक्ट फोटो जो आहे इफेक्ट आहे तो यांना लावून घ्या फोटोंना. त्यानंतर आपल्याला इथे शॅडो लेअर ॲड करायची आहे. तर तुम्ही शॅडो लेअर आहे ती इथे ॲड करून घ्या. हे बघा, तुम्हाला इफेक्ट अशा प्रकारे दिलेला आहे. आणि जो शॅडो लेअर दिलेला आहे तो इथून कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. प्रोजेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला इथे शॅडो लेअर पेस्ट करायचे आहे आणि याला लास्टपर्यंत ओढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि इमोजी दिलेली आहे ना ते इथे ॲड करून घ्यायची आहे बरोबर साईडला. अशा प्रकारे ते साईडला ॲड करून घ्यायचे आहे. आणि याला तुमचा लोगो टाकून आपला व्हिडिओ जो आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. यामध्ये जास्त काही आवड काही अवघड नाही आहे, सोपं आहे सगळं. आणि जो व्हिडिओ आहे व्हिडिओचा साऊंड आपल्याला म्यूट करून घ्यायचा आहे. तीनही जे व्हिडिओ आहेत त्याचं साऊंड तुम्हाला म्यूट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपला व्हिडिओ जो आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.